नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. वर्षभराच्या आर्थिक परिस्थितीचा मार्च महिन्यात घ्यावयाचा आढावा. आर्थिक वर्ष 31 मार्च रोजी संपते. त्याच्या पूर्वी साधारणपणे फेब्रुवारी महिना संपला की म्हणजे लागलीच तेरीसपत्रक तयार करावे. त्यामागेवरून मागील सलग सालाच्या अनुज्ञेय वेतनाच्या शाळेच्या विकसनशीलतेच्या निर्देशकानुसार मान्य असलेल्या टक्केवारी इतका खर्च अनुदान मान्य बाबींवर पूर्ण झालेला आहे किंवा नाही ते समजते. जर तो खर्च टक्केवारीपेक्षा कमी झाला असेल तर आणखी किती खर्च करता येणे शक्य आहे याची कल्पना येते व शाळेची खर्च करण्याची क्षमता असेल तर आवश्यक बाबींवर 31 मार्चच्या आत खर्च करणे शक्य होते. शाळांचे दरमहा किंवा दर तिमाही तेरीसपत्रक तयार केले तर त्यामुळे आर्थिक व्यवहारावर नियंत्रण ठेवणे सुलभ होते. तेरीसपत्रकामुळे प्रत्येक बाबींवरील स्वतंत्र खर्च समजतो, जमा खर्चातील फरक समजून येतो व त्यात आवश्यक व योग्य त्या सुधारणा करता येतात. चालू वर्षाचे अंदाजपत्रक तयार केले असेल तर त्यांच्या संदर्भाचा व तुलनेचा मागोवा घेऊन खर्च करावयाच्या बाबी 31 मार्चपूर्वी पूर्ण कराव्यात. आर्थिक नियंत्रण ठेवण्याच्या बाबतीत अंदाजपत्रकाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. 31 मार्चपूर्वी खात्याकडील सर्व बिले, EBC म्हणजे प्रवेश फी, सत्र फी वगैरे, प्राथमिक शिक्षकांचे पाल्य, माध्यमिक शिक्षकांचे पाल्य, BC विद्यार्थी, स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य यांच्या शिष्यवृत्ती फी बिलाचे ड्राफ्ट्स मिळवावे. चालू वर्षाचा वेतन अनुदानाचा शेवटचा हप्ता, विकास निधी अनुदान हप्ता असलेला नसल्यास खात्याकडे चौकशी करून तो मिळवण्याचा प्रयत्न करावा. इमारत मालकास इमारत भाडे देऊन रीतसर पावती मिळवावी. सर्व संबंधित व्यक्ती व संस्था यांच्याबरोबर केलेले आर्थिक व्यवहार पूर्ण करावेत. सेवकास जर उसनवारी रक्कम दिली असेल तर ती रक्कम वसूल करून घेण्यात यावी. सर्व राहिलेली बिले व देणी पूर्ण करावी. ज्यांना रकमा अदा केल्या असतील त्यांच्याकडून रीतसर पावत्या, बिले, इनव्हॉइस वगैरे मिळवून कागदपत्रांची जुळणी करावी. पुढील मुद्दा, अर्थविषयक परिपत्रकाची फाईल.
शाळेला वेळोवेळी अनुदान संबंधित परिपत्रके शिक्षण खाते पाठवीत असते. अशा अर्थविषयक परिपत्रकांची एक स्वतंत्र फाईल करावी. ही फाईल खर्च करण्याच्या पद्धतीसाठी व अनुदान मान्य बाबी ठरविण्यासाठी मार्गदर्शक ठरते. मुख्याध्यापकाला अर्थव्यवहार नियंत्रण ठेवण्यासाठी ही फाईल सहाय्यभूत होऊ शकते. या फाईलमध्ये पुढील परिपत्रके असावीत. 1. खात्याकडून वेळोवेळी आलेली अनुदानविषयक परिपत्रके. 2. वेतन श्रेणी, महागाई भत्ता आकारणीविषयक परिपत्रके. 3. शैक्षणिक अर्हता समकक्षतेची परिपत्रके. 4. हिशेब तपासणीसाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांबद्दलचे परिपत्रक. 5. सिनियर ऑडिटरकडून आलेले आदेश. 6. व्यवसाय कर आकारणी दरपत्रक व त्या खात्याकडील आदेश व परिपत्रके. 7. आयकर आकारणीबद्दलचे दर परिपत्रक व फॉर्म. 8. शाळा समितीने खर्चास मंजुरी दिल्याबद्दल तसेच इतर अर्थविषयक बाबींसंबंधीचे ठराव व पत्रे. 9. चार्टर्ड अकाउंटंट यांनी मागील हिशेब तपासणीच्या वेळेस दिलेले शेरे. 10. खात्याच्या हिशेब तपासणी अधिकाऱ्यांनी मागील हिशेब तपासणीच्या वेळेस अनुदानास अपात्र धरलेल्या खर्चाबद्दलचे पत्रे. पुढील मुद्दा, खर्चाच्या बाबींचा प्राधान्यक्रम ठरविणे. वर्षाच्या सुरुवातीस शाळेचे अंदाजपत्रक तयार असते. त्या अंदाजपत्रकानुसार कोणत्या बाबींवर किती खर्च करावयाचा हे साधारणपणे दर्शविलेले असते. परंतु त्यात खर्च करून घ्यावयाच्या गरजेची बाब प्राधान्यक्रमाने मुख्याध्यापकांनी सारासार विचार करून ठरविणे शाळेच्या दृष्टीने उपयुक्त ठरू शकेल. 1. कार्यालयीन रजिस्टरे व त्यातील साहित्य वर्षाच्या सुरुवातीस घ्यावे. 2. उधारीने मिळू शकतील तर ग्रंथालयाकरिता पुस्तके जूनमध्येच घ्यावीत. 3. फर्निचर घेताना ऑफिसमधील फर्निचरपेक्षा मुलांच्या डेस्कला प्राधान्य द्यावे. 4. चित्रकला साहित्य जूनमध्ये तर खेळा साहित्य पावसाळा संपता संपता घ्यावे. 5. नेहमी गरज पडणाऱ्या वस्तू प्रथम घ्याव्यात. प्राधान्यक्रमाच्या विचारामुळे शाळेच्या गरजा पूर्ण होऊन सर्वांची सोय होते. धन्यवाद.